नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. असं म्हणतात की कितीही कट्टर गुन्हेगार असो, अट्टल कट्टर नाही, <laughs> केजरीवालमुळे तो कट्टर आणि अट्टल या दोन शब्दाचा गोंधळ होतो आहे. अट्टल गुन्हेगार असो, हा गुन्हेगार आपल्या गुन्ह्याच्या संदर्भातला पुरावा स्वतः सोडून देतो की जेणेकरून नंतर तपास करणाऱ्याला तो सापडावा. हीच परिस्थिती उद्धव ठाकरेंच्या बाबतीत होऊन बसलेली आहे. बंद दरवाजाआड अर्ध्या सत्तेचं वचन दिलं असा जो खोटारडेपणा सर्वसामान्य मतदारांच्या बाबतीमध्ये हा एक गुन्हा उद्धव ठाकरेंनी केला होता आणि आता ह्याचे पुरावे त्यांच्या स्वतःच्याच वक्तव्यातून, त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या हालचालीतून आणि धोरणातून समोर येत आहेत. आत्ताच नवीन ताजं तुम्हाला मी उदाहरण सांगतो, जुनं सगळं बाजूला ठेवा. ह्यांचं काय बंद दरवाजाआड झालं असेल ते काय खड्ड्यात गेलं, सगळं झालं, तुम्ही बाहेर पडलात, महाविकास आघाडीकडून 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद भोगलं. ज्या शरद पवारांच्या मांडीवर बसून तुम्ही हे मुख्यमंत्री पद उपभोगलं ते शरद पवार आत्ता काय म्हणाले ते लक्षात घ्या. कर्जत जामखेड येथे काही योजनांच्या संदर्भामध्ये तिथं कार्यक्रम होता आणि तेव्हा शरद पवार असं म्हणाले, त्यांचं वक्तव्य असं आहे, 5 वर्ष ते सुरुवातीला आमदार होते आणि त्या 5 वर्षाच्या ह्याच्यामध्ये ते गृहराज्यमंत्री झाले, नंतर मग कृषी मंत्री झाले आणि नंतर मी मुख्यमंत्रीच कसा झालो, म्हणजे आधी कामाची वर्ष असतात आणि ती झाली की मग सरळ मुख्यमंत्रीच कसा झालो. आणि हे ते रोहित पवारकडे पाहून बोलत होते. म्हणजे आता हे 5 वर्ष रोहित पवार आमदार आहेत, त्यांची मुदत आता संपती आहे 5 वर्षाची पहिली, आणि आता पुढची मुदत म्हणजे ते मुख्यमंत्रीच होणार असा त्याचा एक सरळ अर्थ निघतो. हा, आता याच्यामध्ये वेगवेगळ्या जणांना टोला मिळालेला आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सगळ्या मनसुब्यावरती पाणी फिरलं. एकतर उद्धव ठाकरेंनी आधी बोंब अशी केली होती, मागणी केली होती, नंतर आपण त्याला बोंब म्हणूयात, की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, आणि त्याला कोणीही हिंग लावून पुसायला तयार नाही. म्हणजे काँग्रेसवाले तर ह्या विषयावर बोलायला पण तयार नाहीत, आता अशी परिस्थिती आहे. आणि शरद पवारांनी पूर्णपणे मौन बाळगलेलं आहे. कोणीही उद्धव ठाकरेंना नेता म्हणून जाहीर करत नाहीये. उद्धव ठाकरेंची मागणी अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, तर ते पण करत नाहीयेत. महिना दीड महिना उलटून गेला या सगळ्याला, कोणी चकार शब्द बोलायला तयार नाही. आणि आम्ही काल व्हिडिओ केला त्याप्रमाणे आता कोल्हापूरमध्ये राहुल गांधीची सभा होते आहे, त्या पार्श्वभूमीवरती सुद्धा कोणाच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी ही निवडणूक लढवणार आहे, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे, कोणी बोलायला तयार नाही. दुसरं एक शरद पवारांनी जे सांगून दिले तेव्हा 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंकडे, उरलेले 2.5 वर्ष सुप्रिया सुळेकडे, असं जेव्हा तेव्हा काही अफवा उडवल्या होत्या, खरं खोटं काय कोणास ठाऊक.
त्याला जोडून आता पवारांनी जी नवीन ही जे काही सोडून दिलेलं आहे, पवार प्रत्यक्ष काही म्हणण्याच्या पेक्षा त्यांच्या आजूबाजूचे जे सगळे काही इकोसिस्टीम आहे, हे लिब्रांडू पत्रकार आहेत, ते बरोबर अशा बातम्या पसरवतात. आणि पवार असं काही संदिग्ध बोलतात की म्हणजे नेमका काही त्याचा अर्थ काढता येऊ नये आणि युतकी उपर ज्याला जो अर्थ काढायचा तो त्याच्यापर्यंत पोहोचावा. म्हणजे सुप्रिया सुळे नाव बाजूला पडलं, आता रोहित पवार हे नवीन नाव समोर केलेलं आहे, तरुण चेहरा समोर केलेला आहे, त्याच्यामुळे बाकीच्यांना काही बोलायला जागा नाही. आणि दुसरं एक जो प्रत्यक्ष ह्याच्यामधला एक टोमणा काँग्रेसवाल्यांना दिलेला आहे, मारलेला आहे तो की काँग्रेसमध्ये आज तुलनेनं सगळे ज्येष्ठ नेत्यांची नावं समोर येत आहेत, पण तुलनेनं काँग्रेसमधले जे सगळे नवीन तरुण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक प्रश्नचिन्ह पवारांनी उभं करून टाकलं की जर पवारांनी आपल्याकडून रोहित पवार सारखं नाव लावून धरलं, तरुण नेतृत्व आहे, तर बाकीच्यांचं कसं? म्हणजे परत पुन्हा एकदा एका दगडामध्ये जे काही किती पक्षी मारायचे ते मारले त्यांनी. आता पवारांच्या बाबतीमध्ये घोळ असा आहे की ते जे त्या गाण्यानं दोन माकडांनी आणला हो आणला चोरून लोण्याचा गोळा, आणि त्यांना ते वाटप करायचं आहे. दोन मांजरांनी आणलेला होता तो गोळा आणि ते माकड म्हणलं की दोन मी तुम्हाला वाटप करून देतो, आणि मग त्याच्यामध्ये कुणाच्या ह्याच्यामध्ये जड झालं त्याच्यातलं थोडं खायचं, ह्याच्यातलं थोडं खायचं, असं करण्यात लोणी संपून गेलं, माकड निघून गेलं, मांजरं एकमेकांकडे पाहत बसली, दोन बोके ते. हीच परिस्थिती 2014ला झालेली होती. कुणालाच बहुमत मिळालेलं नव्हतं. देवेंद्र फडणवीस यांनी अल्पमतांचं सरकार नंतर स्थापन केलं, पण ते सरकार स्थापन करायच्या आधीच काउंटिंग चालू असतानाच शरद पवारांनी त्या माकडाची भूमिका आपल्याकडे घेतली, तराजू माझ्याकडे, मी वाटप करतो म्हणले, मग न मागता सुद्धा त्यांनी पाठिंबा देऊन टाकला भाजपला सत्ता स्थापनेसाठी. देवेंद्र फडणवीसना कदाचित हे बालगीत चांगलं माहीत असणार आहे किंवा ह्याचा धोका पुढचा कळत असल्यामुळे त्यांनी तो दिलेला पाठिंबाही स्वीकारला नाही. सरकार तर स्थापन केलं, त्याचा फायदा करून आपल्या शपथविधी उरकल्याच्या नंतर 6 महिन्याच्या आतमध्ये शिवसेनेचा पाठिंबा मिळवला आणि हे दोन बोक्यांमध्ये लोण्याचं वाटप करताना माकडाला होणारा जो फायदा असतो तो बाजूला ठेवून आपण आपला फायदा करून घेतला आणि 5 वर्षाचं सरकार शरद पवारांच्या विरोधामध्ये जाऊन व्यवस्थित चालवून दाखवलं. पण हा धोका उद्धव ठाकरेला कळला नाही. उद्धव ठाकरेंना ह्याच्यातली गोम लक्षात आली नाही. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने जनता पक्षातून बाहेर पडून एप्रिल 1980 पासून आजपर्यंत सलग 44 वर्ष काँग्रेस विरोधाचं एक अतिशय स्पष्ट असं धोरण आपलं ठेवलं, त्याचा फायदा म्हणून त्यांना गेले 16 वर्ष म्हणजे 10 वर्ष सलग आणि आधी 6 वर्ष वाजपेयीचे 16 वर्ष केंद्रातली सत्ता उपभोगता आली आणि विरोधी पक्षातली एक जागा व्यापता आली आणि ते आता सत्ताधारी बनले.
आपल्याला ठामपणे पवारांना सुद्धा विरोध करायचा आहे हे देवेंद्र फडणवीसांना कळल्यामुळं त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःची एक जागा निर्माण करता आली. उद्धव ठाकरेची बोंब अशी होऊन बसलेली आहे. आता ह्या वक्तव्यातून म्हणजे त्यांनी रोहित पवारचं नाव सूचित करण्यातून समोर येत आहे. जेव्हा त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता बाहेरून न मागता, तेव्हा पवारांनीच केलेला खुलासा असा आहे की त्यांना शिवसेना आणि भाजपमध्ये तेढ निर्माण करायची होती, त्यांच्या युतीमध्ये विष कालवायचं होतं, ते स्पष्टपणे सांगतायत आणि तरी तुम्ही समजून घ्यायला तयार नाहीत. जेव्हा तुमचं जे काही अमित शहाशी भांडण होतं, बंद दरवाजा आड काय बोलले आणि काय नाही ते सगळं बाजूला ठेवून, पण ह्या नादाखाली म्हणून तुम्ही घरच्या भांडणापैकी, भावकीतल्या भांडणापैकी तुम्ही बाहेरच्यांना आक्रमकांना आमंत्रित केलं आणि त्यांनी तुमचं घर सगळं जाळून टाकलं, अशातला प्रकार आहे हा. जो सगळा मीर जयचंद पद्धतीचा जो प्रकार आहे, जयचंद आपल्यातलेच, हा धोका लक्षात नाही आला उद्धव ठाकरेंना की त्यांनी भाजपला धडा शिकवायच्या नादापायी, अमित शहाला धडा शिकवायच्या नादापायी शरद पवारांचं हे हस्तक्षेप मान्य केला, त्यांच्या मांडीवर बसून मुख्यमंत्रीपद भोगलं. आता परिस्थिती अशी झाली की त्यांनी त्यांना काय फायदा करायचा त्यांनी करून घेतला. भाजप सेनेमध्ये तेढ निर्माण केली, त्याच्यामध्ये शिवसेना फुटली, भले त्याच्यामध्ये त्यांचा पक्ष का फुटेना, पण त्यांचा जो मुख्य हेतू होता तो त्यांनी साध्य करून घेतला. आताही उद्धव ठाकरे याच्यातून काही शिकायला तयार नाहीत. आता परवा जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये 10 पैकी 8 जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत, त्यांनी त्याचा सगळा फायदा करून घेतला. काँग्रेसच्या तर 13 आणि 1 बंडखोर 14 जागा निवडून आलेल्या आहेत सगळ्या याच्यामध्ये. ह्या दोघांनीही शिवसेनेचा फायदा करून घेतला. शिवसेनेच्या निमित्तानं काय थोडेफार का होईना, म्हणजे जी सगळी मताची विभागणी झाली त्याचा फायदा करून घेत, उलट आता त्यांनी उद्धव ठाकरेच्या डोक्यावरती हात असा ठेवलाय की तुमच्या ज्या काही 9 जागा आल्या त्या आमच्यामुळे आल्या, तेवढ्या आल्या नसत्या. म्हणजे आता परिस्थिती अशी होऊन बसली की त्या दोन बोक्यांच्या भांडणामध्ये एक बोका शहाणा <laughs> निघाला, त्यांना आपला वेगळा पक्ष भारतीय जनता पक्ष वेगळा ठेवला देवेंद्र फडणवीस, ते यांच्या नादाला लागले नाहीत. पण दुसरा जो बोका होता तो पूर्णपणे त्या माकडाच्या कह्यामध्ये गेला आणि त्याचं तर लोणी माकडानं खाऊनच टाकलं. पण ते आता त्याला समजून सांगतायत की मी आहे म्हणूनच तर तुला लोणी भेटलं होतं. प्रत्यक्षात माकडानं त्या बोक्यांनी स्वतंत्रपणे लोणी चोरून आणलं होतं, त्याच्यामध्ये माकडाची काही भूमिका नव्हती. हिंदुत्ववादी मतदार हा जो आहे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाळासाहेबांची त्याच्यामध्ये पुण्याई, अडवाणींनी काढलेली रथयात्रा, नंतर मोदींनी धरलेलं धोरण, पकडलेलं ठामठोक हिंदुत्व धोरण, ह्याच्यातून तो एवढा मोठा हिंदुत्ववादी मताचा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये पवारांचा काहीच संबंध नाही. या लोण्यामध्ये वाटेकरी फार तर कोण भाजप आणि शिवसेना असू शकता, आधीची शिवसेना जे आता एकनाथ शिंदेला कळलं ते तिकडे गेले.
आता हे लोणी सुद्धा तुला माझ्यामुळे मिळालेलं आहे असा डोक्यावर जर हात शरद पवार उद्धव ठाकरेंच्या ठेवणार असतील तर उद्धव ठाकरेंचं याच्या पुढे काय होईल काय सांगायची वेगळी गरजच नाही. आता परिस्थिती हातामध्ये आता अशी होऊन बसलेली आहे की आम्ही आधीच्या व्हिडिओत म्हणलं त्याप्रमाणे 171 जागा लढवणारी शिवसेना तिला आता लढण्यासाठीच किती जागा मिळतात अशी परिस्थिती आहे. आणि आता त्यांना पाठिंबा देणारे जे त्यांची डमडम करणारे जे सगळे पत्रकार लिब्रांडू विचारवंत होते ना, की ते म्हणत होते बरं झालं कसा भाजपला धडा शिकवला, बरं झालं कसं भाजपचा पराभव झाला, देवेंद्र फडणवीसांना पदावर दूर ठेवलं, ते सगळं बाजूला ठेवा. आताच्या महाविकास आघाडीमध्ये ते जेव्हा आता त्यांच्या नातवाचं नाव पुढं करत आहेत, पोरीचं नाव पुढं करत होते, ते त्यांच्या पक्षाचं निवडून येणाऱ्या जागा ते नेमके बघतात, ते काय बाकीचा फापट पसारा घालत बसत नाहीत. आणि तुम्ही इथं अडकून बसलेले आहात की तुम्ही आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, आम्ही जागाच जास्त लढवतो. मागच्या वेळेस यांनी हट्टानं 21 जागा मागून घेतल्या होत्या लोकसभेसाठी, म्हणजे तिकडं तुम्हाला हक्काच्या 23 जागा मिळत होत्या, तिथं अन्याय झाला, शिवसेना सडली म्हणून इथे येऊन यांना प्रचंड मोठ्या 21 जागा मिळाल्या लढायला. आज परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे, पवारांनी हळूच आपल्या पोतडीतून नातवाच्या मुख्यमंत्री पदाचं हे गाजर बाहेर काढलं. आता याला शिवसेनेकडून म्हणजे उद्धव ठाकरे गटातून त्याच्यावरती प्रतिक्रिया काय उमटणार आहे? काँग्रेसवाल्यांनी कोल्हापुरामध्ये सभा ठरवलेली आहे आणि त्याच्यातून ते बरोबर उद्धव ठाकरेंचा गेम कसा करणार हे त्यांची धोरणं दिसत आहेत. <laughs> आणि इकडं आता पवारांनी पण उद्धव ठाकरेंचा गेम सुरू केलेला आहे. पण आता ह्याला गेम नाही म्हणायचं, हे म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांना राजकीय फायदा म्हणावा लागतो, कारण की आणि तेव्हा तुम्हाला अर्ध्याच्या जवळपास जागा मिळत होत्या पण तुम्ही सडलेले होते, पण आता मात्र तुम्हाला अर्ध्या पण जागा लढवायला मिळणार नाहीत, पण तरीसुद्धा तुमची परिस्थिती अतिशय चांगली आहे, तुम्हाला अतिशय चांगलं मोठं भवितव्य महाविकास आघाडीमध्ये असं ह्यांचे लिब्रांडू पत्रकार लिहिणार, त्याचं कौतुक आपण वाचायचं. बघूयात प्रत्यक्ष विधानसभेमध्ये लोक याचा का निर्णय देतात ते. इथेच थांबूया, धन्यवाद.